बेरोजगारीवर मात करण्यासाठी राष्ट्रवादी रोजगार स्वयंरोजगार विभाग हा महत्त्वाचा दुवा असल्याचं प्रतिपादन मेघा पवार यांनी केलं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र राज्य रोजगार आणि स्वयंरोजगार विभाग प्रदेशाध्यक्ष मेघा पवार या सोलापूर दौऱ्यावर आल्या असता राष्ट्रवादी भवन इथं त्यांचं स्वागत जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी केलं. त्यांचा सत्कार महिला शहर कार्याध्यक्ष चित्रा कदम यांनी केला. येणाऱ्या काळात बेरोजगार युवक युवतींसाठी प्रत्येक शहरात ग्रामीण भागातील तालुका पातळीवर रोजगार मेळावे भरवण्यात येतील. त्यासाठी नॅशनल मल्टीनॅशनल कंपन्यांचे अधिकारी यांचा सहभाग असेल. तसंच ज्यांना उद्योग व्यवसाय करायचा आहे अशा तरुण तरुणींसाठी उद्योग व व्यवसाय मार्गदर्शन शिबिर भरवण्यात येतील. शासकीय योजनांची माहिती देण्यात येऊन त्या योजनांचा लाभ सर्वसामान्यांना मिळवून देण्यासाठी प्रयत्न करण्यात येतील, असं प्रतिपादन रोजगार स्वयंरोजगार विभागाच्या प्रदेशाध्यक्षा मेघा पवार यांनी यावेळी केलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.